3.5 वर्षाचं राजकारण सांगतो तो करणदादा. किती? 3.5. अरे करणदादा, तुझ्या झोपेत आणि उठायला जागाला संजू दादाला मला अनुभव आहे. उठायचा आणि जागे व्हायचा. तुझा जर अनुभव काढला तर वरीस बी नीट होत नाही. तुझ्या 5 वर्षाच्या काळात वरीस नीट होत नाही कामाचा. काय तुम्ही बोलायला होता? हा? अरे थोडेसे कोणाच्या कोणाच्या डोक्याने बोलापेक्षा थोडंसं आपल्या डोक्याने बी बोला ना दोन चार शब्द. 3.5 वर्ष तो बोलला नाही तोपर्यंत तुम्ही म्हणायला लागले की 3.5 वर्षाचं नाही, तसं नाहीये. थोडं तुमची बी बुद्धी चालवा. तुम्ही बी भास्करराव पाटलांचे नातू आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने बोला आणि सांगा की मंगेश दादा दोस्ती ठेवून तुम्हाला काय काय कुठे कुठे कसा कसा उपयोग झाला त्या पद्धतीने बोला. पण जास्त मदत, जास्त कामा कोणाकडनं झालेले आहे तुमचे? अहो, चाळीसगाव तालुक्यातले केलेले मंगेश दादा तुम्हाला पारोळ्यात सुद्धा कामं आणून देत होते आणि तरी तुम्ही मंगेश दादाविषयी बोलता. एक दोस्ती ठीक आहे, राजकारण बोलता येईल, पण दोस्तीच्या ठिकाणी काही शब्द पाळलेच पाहिजे. मी करणदादाला विनंती करतो की तुम्ही दादांवर बोलणे इतके मोठे झाले नाही. त्यांचे जे तुम्ही घेतलेले उपकार जे काही असेल ते तुम्ही अजून काही फेडायची सुरुवात झालेली नाही.